शेती शिक्षण राजकारण क्रीडा मनोरंजन बातमी तुमची आमची सदैव आपल्या सेवेत महाराष्ट्र नमस्कार प्रकट महाराष्ट्र मध्ये आपले हार्दिक स्वागत मी लावण्य होमने आणि आपण पाहत आहात प्रकट महाराष्ट्र बातमी तुमची आमची कोपरगावातील तरुण लहान मुलांनी बनविला शिवनेरी किल्ला माजी नगरसेवक रमेश मात्रे यांनी केले कौतुक आजची पिढी संगणक आणि मोबाईल मध्ये गुंतली असताना महाराष्ट्रातील गड किल्ल्यांची माहिती घेऊन येणाऱ्या पिढीला त्याची अधिकाधिक माहिती देण्याचा प्रयत्न करणारे गट किल्ले प्रेमी कमी नाहीत डोंबिवली पश्चिमेकडील कोपरगावात विघ्नहर्ता किल्ले प्रतिकृती मंडळाने एस एम किल्ले प्रतिकृती मंडळाने अतिशय सुरेख असा मातीचा शिवनेरी किल्ला बनविला शिवसेनेचे माजी नगरसेवक रमेश मात्रे यांनी किल्ला पाहून तरुणांचे व लहान मुलांचे कौतुक केले यावेळी माझी नगरसेवक रमेश मात्रे म्हणाले या सर्व तरुण मंडळींचे धन्यवाद करतो हे सर्वजण माझे कोपरगावचे रहिवासी आहेत किल्ले मंडळ आणि किल्ले प्रतिकृती मंडळ हे दोन मंडळ अतिशय मोठ्या प्रमाणात आणि चांगले छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास जपण्याचा काम ते करत आहेत या मंडळाची मेहनत बघितली मंडळाने गणपतीचे शाळेची माती गणपती विशेष डिझाईन केल्यानंतर ते मातीचा सुद्धा ते उपयोग करतात आणि त्यांचे बनवण्याची पद्धत आणि त्यांची चिकाटी आणि घेतलेली माहिती दिसते ही मुले शिवनेरी किल्ल्यावर गेलो नाही परंतु किल्ला कसा होता त्याची संपूर्ण युट्यूब वरून माहिती मिळवली ज्या ज्या गोष्टी इथे दाखवले पाहिजेत ते सगळेच दाखवण्याचा प्रयत्न या मुलांनी केला आहे शिवनेरी किल्ला बनविण्याकरता लहान मुलांनी स्वतः माती भरून रचली मला माझ्या गावावाल्यांचा अभिमान वाटतो शिवाजी महाराजांचा इतिहास वाचल्याशिवाय कोणत्याही गोष्टी लक्षात येत नाही ही, ही।, ही मुलं इतिहास वाचतात आणि जिवंत ठेवण्याचा प्रयत्न करतात याचा मला अभिमान आहे या मुलांचे प्रयत्न पाहून मी मी त्यांना शिवनेरी किल्ल्यावर नक्की घेऊन जाणार आमचे प्रतिनिधी शंकर जाधव डोंबिवली हा इतिहास जपण्यासाठी जे शिवाजी शिव व्याख्याते असतात शिवचरित्र लिहिणारे लेखक असतात शिव शिवाजी महाराजांचा काही ठिकाणी देवाची पूजा करत नाहीत सातारा ठिका त्या ठिकाणी गेलो तर गृहप्रवेश असेल घर भरणे असेल तर शिवाजी महाराजांची प्रतिमा पूजली जाते याचाच अर्थ अगर ना होते शिवाजी तर सबकी सुन्नत होती देव सुद्धा देवांचंही रक्षण केले शिवाजी महाराज नसते तर देवलच वाचली नसते मग आपण चार पिढ्या झाल्यानंतर माणूस को, आपण कोण होतो ते विसरतो आणि आता तुम्हाला गोष्ट सांगतो या जगामध्ये संपूर्ण जगामध्ये एकशे त्रेपन्न देश मुसलमानांचे आहेत बरोबर त्याच्यात शंभरहून अधिक मुस्लिम देश पाकिस्तानला ओरिजिनल मुसलमान समजतच नाहीत म्हणजे ते बाटीव आहेत ते असंच ते समजतात ते ते त्या शिवाजी महाराजांचा इतिहास ह्या माणसांनी जपलेला आहे जो त्रास झालेला आहे या सगळ्या व्याख्यात हे माझंसुद्धा थोडंसं वाचन असते तर त्यामुळे ह्यांना शिवनेरी किल्ल्यावर नेणार आणि जे जे जपण्याचं काम करतात ना यूट्यूबवरती खेळतात इतर बघतात रील्स बघतात वगैरे वगैरे परंतु हे शिवाजी महाराजांचे इतिहास जपणारे आकाशाचे खांब आहेत आमच्या गावातले असं <laughs> म्हणतो धन्यवाद असते नेमकं तुम्हाला काय जाणवलं आणि तुम्ही तरुण पिढीला काय संदेश देणार आणि ज्यांनी किल्ले बनवले आहात तुम्ही शिवनेरी या किल्ल्यावर नेणार मी सर्वात अगोदर या सर्व तरुण मंडळीला मी धन्यवाद देतो एक माझे कोपरगाव वासी आहेत विघ्नर्ता किल्ले प्रतिकृती मंडळ आणि एस एम किल्ले प्रतिकृती मंडळ हे दोन मंडळ अतिशय मोठ्या प्रमाणात आणि चांगले शिवाजी महाराजांचा इतिहास जपण्याचं काम करता है। जी जी करता। का, ते करत आहेत आणि त्यांची जी मेहनत बघितली आणि गणपतीची शाडूची माती गणपती विसर्जन केल्यानंतर त्या मातीचा सुद्धा ते उपयोग करतात आणि त्यांचं बनवण्याची पद्धत आणि त्यांची चिकाटी आणि घेतलेली माहिती त्यांनी स्पष्टपणे सांगितलं त्या ग्रुपने का आम्ही त्या किल्ल्यावर गेलो नाही परंतु किल्ला कसा होता याची संपूर्ण युट्यूबवरून त्यांनी नेटवरून त्याची माहिती मिळवली आणि ज्या ज्या गोष्टी इथे दाखवल्या पाहिजेत त्या सगळ्याच दाखवल्यात सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे शिवाजी महाराजांचा जन्म ज्या ठिकाणी झाला तिथे पाळणा असून त्या पाळण्यामध्ये शिवाजी बाळराजे म्हणून दाखवण्यात आलेला आहे मशीद सुद्धा तिथे ठेवलेला म्हणजे इतिहास जपण्याचा कार्यक्रम केला आपली मंदिरे तोडली त्यावेळेला परंतु त्यांनी शिवाजी महाराजांच्या जन्मापासून तीस वर्ष असलेली मशीद ती शिवाजी महाराजांनी देखील ठेवली आणि शिवाजी महाराजांच्या ज्या वेळेला त्यांनी किल्ले त्यांचे खूप कमी आयुष्यामध्ये साडेतीनशे किल्ले बनवले आणि घेतले सुद्धा आणि ते प्रत्येक किल्ला त्यांनी बनवण्याचा प्रयत्न येथे चालवलेला आहे मला त्यांचा अभिमान वाटतो आणि या पावसामध्ये पूर्ण सहा महिने पाऊस पडत राहिला आणि आम्हाला चिंता होतं मी आलो होत का शेड बांधून देऊ का आणि ते रोज काम करायचे किल्ला बघून झाल्यानंतर सुद्धा रोज काम करावं हो त्यांना लागायचं आणि कसा त्याने बघितलं लहान मुलांनी स्प्रे मारतोय हे सर्व त्यांनी स्वतः माती आणली स्वतः माती रचली कोणीच भरलेली माती रचली त्याच्यानंतर प्रत्येक आमचा ह्याचे वडील हा मयूर हा इंजिनिअरिंग करतो आहे आणि हा त्याचा सर्व ग्रुप हे खूप मेहनत घेतात मला खूप आण मी सर्व लोकांना माझ्या वार्डातील माझ्या गावातील लोकांना येते आणण्याचा प्रयत्न करतो का त्याचंही कौतुक झालं पाहिजे आणि शिवाजी महाराजांचा इतिहासही जिवंत राहायला पाहिजे ही भावना असते आमच्या सगळ्यांची आणि ते जपण्याचं काम करतात मी त्यांना निमित्त कोणतीही अडचण आली तरी तुम्हाला जी अडचण लागेल त्या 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 गोष्टी आम्ही पुरवू परंतु कधीच सांगायचं तुम्ही फक्त या आणि आमचा किल्ला बघा आमची मेहनत बघा एवढीच त्यांची अपेक्षा असते आणि मला एकदा नव्हे दोनदा यावं असं वाटतं तीनदा यावं असं वाटतं परंतु यावर्षी पावसाळ्यामध्ये त्याने जो पराक्रम करून दाखवलेला आहे बारीक गोष्टी किती बारीक गोष्टी आहेत आम्ही सुद्धा डेकोरेशन केले यांचे असं एवढं असतं गणपतीचं थर्माकोल डेकोरेशन करायला काय पाच पाच बुलवला तरी पाण्यात काय त्याला होत नाही परंतु हे जपावं लागतं आणि दोन तीन वेळा अशा गोष्टी घडल्या आणि मला माझ्या गावाल्यांचा अभिमान आहे तर ते शिवाजी महाराजांचा इतिहास वाचल्याशिवाय या बारीक गोष्टी लक्षात येत नाहीत आणि ते इतिहास वाचतात आणि जिवंत देतात त्याचा मला अभिमान आहे आणि मी त्यांना नक्कीच शिवनेरी किल्ल्यावरती घेऊन जाणार आहे ताही ताही, ताही था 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 था। नमस्कार माझं नाव मयूर म्हात्रे आमच्या मंडळाचं नाव विघ्नार्थ किल्ले यंदाच आमचं पाचवं वर्ष आहे आपण आपली जशी परंपरा आहे शिवाजी महाराजांच्या काळापासून जी परंपरा चालू झालेली आहे किल्ले बनवायची तशी आम्ही किल्ल्यांची ही परंपरा जपण्याचा प्रयत्न करत आहोत तर या वर्षी आम्ही शिवनेरी किल्ला साकारलेला आहे महाराजांचं जन्मस्थान मंझे जन्मास्ता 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 जाला। तुम के लिला है। तर त्या जन्मस्थानामध्ये पण आम्ही शिवजन्मोत्सव म्हणजे महाराजांचा जन्म कशा प्रकारे झाला हे आमच्या प्रयत्नातून दाखवायचा प्रयत्न केलेला आहे तर किल्ले बनवायचा मुख्य हेतू म्हणजे आता आपण बघायला बघतो जसं की आताची तरुण पिढी सोशल मीडियाच्या म्हणजे ऑनलाईन मोबाईल व्हिडिओ गेम्सच्या माध्यमांमध्ये ही म्हणजे सर्व त्यांना जाणीव म्हणजे आपण पोचवायला पाहिजे का ती तरुण पिढी भरकट भरकटत चालली त्यांना महाराजांचा इतिहास समजावा का शिवाजी महाराज काय होते त्यांनी आपल्यासाठी काय इतिहास म्हणजे किती कष्ट केले आणि त्यांनी आपल्यासाठी किती मेहनत घेऊन स्वराज्य निर्माण केलं तर मुख्य हेतू म्हणजे आपण हे धर्माचं कार्य करतो असं आम्हाला वाटतं आणि तोच आम्ही हेतू ठेवून दरवर्षी किल्ले साकारतो साधारणपणे किती वेळ हे किल्ले बनवण्यासाठी हा किल्ला बनवण्यासाठी तुम्हाला लागला आम्हाला तसं तर किल्ले आता बनवायला आम्ही सर्व म्हणजे जे टीम आहे आमची शाळा कॉलेज कोण कामा जॉब वगैरे करून जसं आम्हाला पॉसिबल होतं तसं आम्ही ट्राय करतो आम्ही किल्ला बनवायला जसं गणपती विसर्जन झाले अनंत चतुर्थी जशी झाली का तशी आम्ही ते साफसफाई म्हणजे त्याची लगभग आमची चालू होते तयारी करायला प्रत्यक्ष शिवनेरी किल्ल्यावर देणार नाही आज आम्ही किल्ला बनवताना म्हणजे प्रत्यक्ष कोणीही भेट दिले दे दिलेली नाही पण आम्ही युट्यूब वरती जसं आपण बघतो ड्रोन हा जाणार जाणार यंदा <laughs> एक पावसाचं पण संकट होत अशा परिस्थितीत या किल्ल्याचं रक्षण कसं केलं तुम्ही आता पावसाचं संकट आपण बघतोच म्हणजे सर्वेकडेच आपण भरपूर नुकसानी झाले पावसामुळे पण आम्ही सर्वांनी म्हणजे सर्वांची जिद्दा चिकाटी एकत्र ठेवून आम्ही जसं आम्हाला पॉसिबल झालं तसं आम्ही काम चालू ठेवून पुढे बनवत राहिलो यामध्ये किती प्रकारचे साहित्य वापरलं गेलं आहे आणि स्टार्टिंगला तर आपण आराखडा आखून झाला किल्ल्यावरती मग त्या म्हणजे स्ट्रक्चरचा आपण भरणीच्या गुन्हा लावून घेतो त्यावरती आपली शेतातली चि ची, चिकट माती असते ती लावल्यानंतर मग आम्ही ती तटबंदी दाखवली किल्ल्यावरती ती आम्ही तटबंदी गणपती विसर्जन झालेली माती असते शाडूची माती त्या मातीने आम्ही ती तटबंदी बांधतो दरवर्षी आणि अं त्यानंतर मग पूर्ण झाड वगैरे सजावट ते लास्टला लाल माती वगैरे टाकून ते आम्ही सर्वही करू प्रकट महाराष्ट्राला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका बरं का